नमस्कार. तिसऱ्या कसोटी सामन्यात पहिल्या दिवशी नाणेफेक जिंकून इंग्लंडनी अतिशय सावध पवित्रा घेतलेला आहे. सुरुवातीपासूनच अतिशय सावधपणे ते खेळले. सलामीवीरांनी अतिशय सावध सुरुवात केली. पहिल्या तासात तेरा षटकात बुमराह, सिराज आणि आकाशदीप समोर फक्त एकोणचाळीस धावा त्यांना करता आल्या होत्या तेरा षटकात बिनबाद. पण ड्रिंक्सनंतर पहिल्या तासानंतर नितीश कुमार रेड्डींनी मात्र अनपेक्षित दोन धक्के दिले. त्यांनी आपल्या पहिल्या षटकात डावाच्या चौदाव्या षटकात दोन्ही सलामीवीरांना परत पाठवलं. डकेट, बेन डकेट आधी तेवीस धावांवर आणि त्याच्या पाठोपाठ झॅक क्रॉली अठरा धावांवर. अशा रीतीने इंग्लंड एक बाद त्रेचाळीस, दोन बाद चव्वेचाळीस उपहारापर्यंत त्यांनी खेळून काढला. उपहारापर्यंत दो एकूण दोन तासात म्हणजे दो दोन बाद त्र्याऐंशी अशी अवस्था होती इंग्लंडची. त्याच्यानंतर उपहारापासनं चहापानापर्यंत जवळपास चोवीस पंचवीस षटकात त्यांना फक्त सत्तर धावांची भागीदारी, सत्तर धावांची भर घालता आली भागीदारी करून. दोन बाद एकशे त्रेपन्न अशी चहापानाला अवस्था होती. मधल्या दोन तासात त्यांनी काही गडी गमावला नाही. पण चहापानानंतर मात्र जडेजानी पहिल्याच चेंडूवर ऑली पोपला परत पाठवलं, ज्याची जो रूटबरोबर शांतपणे भागीदारी चालू होती. जुरेलने अतिशय सुरेख कॅच घेतला त्याचा. ऋषभ पंतला बोटाच्या टोकाला थोडंसं लागल्यामुळे सबस्टिट्यूट म्हणून ध्रुव जुरेल यष्टीरक्षणाचं काम करत होता आणि अतिशय सुरेख कामगिरी केली त्यांनी. अतिशय सुरेख झेल घेतला ऑली पोपचा. ऑली पोप चव्वेचाळीस धावांवर बाद झाला. त्याच्यानंतर ब्रुकलाही जास्त वेळ स्थिरावू दिलं नाही बुमरानी. क्लीन बोल्ड केला अकरा धावांवर. बुमराचा पहिला बळी. अपेक्षेप्रमाणे या कसोटी सामन्यात बुमरा प्रसिद्ध कृष्णाच्या जागी परत आला. बाकी काही संघात बदल झाले नाही. इंग्लंडने अपे आधीच जाहीर केल्याप्रमाणे जोफ्रा आर्चर अंतिम संघात आहे त्यांचा. तर दिवस अखेर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताचा कर्दन काळ जो रूट नव्याण्णव धावांवर नाबाद आहे. जो रूटनी जोरदार विक्रम केलेला भारताविरुद्ध. पॉन्टिंगनी अडीच हजारच्या आसपास धावा केल्या होत्या भारताविरुद्ध. जो रूटनी तब्बल तीन हजार धावा केलेल्या आहेत भारताविरुद्ध आणि अजूनही आपल्याला तो त्रास देतोय. कदाचित सचिन तेंडुलकरचा विक्रमही तोडेल तो, असाच तीन चार वर्षे खेळत राहिला तर. तर जो रूट नाबाद आहे नव्याण्णव धावांवर. बेन स्टोक्सही त्याच्या लौकिकाला साजेसा न खेळता अडोतीस धावांवर बाद आहे. दोघांनी साधारण एकोणऐंशी धावांची पार्टनरशिप केलेली आहे. चार बाद एकशे बहात्तरपासनं चार बाद दोनशे एक्कावन्नपर्यंत त्यांनी धावा आणलेल्या आहेत आणि दिवस अखेर साधारण समसमान स्थिती म्हणावी लागेल आत्ता तरी. जर भारताला पहिल्या तासात दोन गडी बाद करता आले, उपहारापर्यंत त्यांचे तीन चार महत्त्वाचे फलंदाज बाद करता आले तर भारताला अजूनही इंग्लंडच्या धावसंख्येला पहिल्या डावातील लगाम घालता येईल. सगळ्यात खतरनाक गेल्या कसोटीतला जेमी स्मिथ अजून यायचा आहे. स्टोक्सला थोडंसं अडचण होती आहे, हॅमस्ट्रिंगचा थोडासा प्रॉब्लेम आला आहे. स्टोक्सचा फिटनेसचा जरा इश्यू आला आहे, त्याच्यामुळे स्टोक्स कितपत अजून फलंदाजी करू शकतोय बघायचं. तर भारतीयांनी त्याचा फायदा घेतला तर स्टोक्सला लवकर बाद करता येईल. बॉल अजूनही नवीन आहे, फक्त तीन षटकं झालेली आहेत नव्या चेंडूवर, त्याच्यामुळे भारताला पहिल्या डावात निश्चितच इंग्लंडच्या धावसंख्येला लगाम घालायची अपेक्षा अजूनही ठेवता येईल. साडेतीनशेच्या आत जर त्यांना बाद करता आलं, अजून शंभर रनमध्ये जर त्यांचे उरलेले सहा गडी बाद करता आले तर भारताला अजूनही या कसोटीवर चांगली पकड जमवता येईल. आत्ता तरी स्थिती समसमान आहे, पण इंग्लंडकडे अडीचशे धावा झालेल्या आहेत आणि त्यांचे अजून सहा गडी बाद व्हायचे आहेत. त्याच्यात तीन अजूनही दिग्गज फलंदाज खेळत आहेत. जो रूट नाबाद नव्याण्णव. जो रूट अगदी आरामात शतक पूर्ण करेल यात काही शंकाच नाही, पण त्यांनी जर दीडशे दोनशे धावा एकट्यानेच केल्या तर मात्र मोठी धावसंख्या इंग्लंड उभारू शकेल. बेन स्टोक्स खेळतोय, त्याच्यानंतर जेमी स्मिथ येणार आहे. बघूया काय होतंय, भारतीयांना रोखता येतंय का इंग्लंडला. आज सगळ्याच जलदगती गोलंदाजांनी पहिल्या दिवशी अतिशय सुरेख गोलंदाजी केली. विशेषतः बुमराला अतिशय जपून खेळले ते. बुमराला जेमतेम दोन धावा काढता आल्या त्यांना प्रत्येक षटकामागे आणि चहापानानंतर मात्र त्यांनी दिवसावर आपला ठसा उमटवला हॅरी ब्रुकचा बोल्ड काढून. आकाशदीप आणि सिराजलाही त्यांनी जपून खेळलं, पण हवे तितके बळी मिळाले नाहीत अजून भारताला बाकीच्या गोलंदाजांना. गोलंदाजी जरी चांगली झालेली असली तरी. आणि इंग्लंडनी पहिल्यांदाच बॅझबॉल एरियामध्ये जेमतेम तीन षटकाच्या षटकामागे तीन धावांच्या सरासरीनी असे ब्याऐंशी त्र्याऐंशी षटकं जे पहिल्या दिवसभरात खेळले त्याच्यात फक्त दोनशे एक्कावन्न धावा केलेल्या आहेत. दोनशे एक्कावन्न धावा एरवी चांगल्या मानल्या जायच्या, पण बॅझबॉल पुढे त्या फक्त वाटत आहेत. तर बॅझबॉलला आपल्या तत्वांना, आपल्या धोरणाला नेहमीच्या मुरड घालून भारतीय जलदगती गोलंदाजी त्यांना भाग पाडलं ट्रेडिशनल पारंपरिक पद्धतीने कसोटी सामना खेळायला. तेवढाच एक नैतिक विजय सध्या तरी मिळालेला आहे, पण बघूया भारत पुढे जाऊन कशी कामगिरी करतोय ती दुसऱ्या दिवशी. तोपर्यंत नमस्कार.